मी नेहमी सांगतो, काही काही मुलं सतत येतात, लक्षात राहत नाही. आज भौतिकशास्त्राचं पुस्तक वाचा, अख्खं पुस्तक वाचायला तुम्हाला अख्खा दिवस लागेल, लागू द्या. परवा परत तेच पुस्तक हातात घ्या, परत वाचा, तुमच्या लक्षात येईल अर्ध्या दिवसातच पुस्तक वाचून झालं. तिसऱ्यांदा परत हातात घ्या, तुमच्या लक्षात येईल तीन तासातच उरकलं. चौथ्यांदा हातात घ्या, लक्षात येईल तासातच झालं. पाचव्यांदा हातात घ्या, लक्षात येईल वीस मिनिटातच संपलं. सहाव्यांदा हातात घ्या, तुम्ही म्हणाल वाचायची गरजच नाही, पाठ झालं. सतत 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 सातत्य तुमचा सराव होतो आणि सराव सवय बनते आणि ही सवय तुम्हाला यश देते. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. चार तरुण एका साधूंकडे गेले. साधू चमत्कारी होते. कीर्ती अशी होती की ते नाचायला लागले की पाऊस पडायचा, ते नाचायला लागले की पाऊस पडायचा. हे बंडखोर वृत्तीचे तरुण त्या साधूंकडे पोहोचले. म्हणे तुम्ही नाचायला लागला की पाऊस पडतो. साधू म्हटले हो खरं आहे ते. मग तुम्ही नाचल्यावर पाऊस पडत असेल तर आम्ही नाचल्यावर सुद्धा पाऊस पडला पाहिजे. साधू म्हटले पडेलही. नाही नाही तसं नाही, स्पर्धा लावायची. साधू म्हणले ठीक आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजता हे चार तरुणांनी साधू एका शाळेच्या मोठ्या मैदानावर जमले. साधू म्हणले बोला. नाही नाही आता आम्ही नाचायला सुरुवात करतो, आम्ही नाचल्यावर पाऊस पडतो का बघून मग तुम्ही नाचा. स्पर्धा सुरू झाली. पहिला तरुण नाचायला लागला, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, पंचवीस मिनिटं, अर्धा तास नाचला, थकला, दमला, थांबला, पाऊस पडलाच नाही. मग दुसरा तरुण नाचायला लागला, वीस मिनिटं, तीस मिनिटं, चाळीस मिनिटं, एक तास नाचला, शेवटी थकला, दमला, पाऊस पडलाच नाही. तिसरा तरुण पुढे झाला, अर्धा तास, पंचेचाळीस मिनिटं, एक तास, दीड तास नाचला, थकला, दमला, बाजूला झाला, पाऊस पडलाच नाही. चौथा तरुण पुढे झाला, नाचायला सुरुवात केली, अर्धा तास, तास, दीड तास, दोन तास, अडीच तास नाचला, पाऊस पडलाच नाही, तोही थकला, दमला, बाजूला झाला. दुपारच्या बरोबर एक वाजता हे चार तरुण साधूंना म्हणाले, आम्ही नाचलो, पाऊस पडला नाही, साधू महाराज तुम्ही सुरुवात करा. एक वाजता दुपारी साधूंनी नाचायला सुरुवात केली. साधू नाचत राहिले. दोन वाजले, तीन वाजले, चार वाजले, पाच वाजले, साधू नाचतातच आहेत. पाऊस पडेना. सहा वाजले, सात वाजले, आठ वाजले, साधू नाचतातच आहेत. दहा वाजले, अकरा, बारा, एक, दोन वाजले, साधू नाचतातच आहेत. सकाळचे तीन, चार, पाच वाजले, पहाटेचं झुंजू मुंजू झालं, आता सूर्य उजाडेल, सहा वाजले, साधू नाचतातच आहेत. आणि अचानक त्याच वेळी आभाळ गडबडून भरून आलं आणि रप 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 पाऊस पडायला सुरुवात झाली. जसा पाऊस पडायला लागला मग साधू नाचायचे थांबले. चार तरुण साधूंकडे गेले, म्हणले आम्ही नाचलो त्यावेळी पाऊस पडला नाही, पण तुम्ही नाचला मग मात्र पाऊस पडला, कसं काय? साधू म्हटले मला दोनच गोष्टी माहिती आहेत. पहिली गोष्ट, मी नाचतोय म्हणजे पाऊस पडलाच पाहिजे, आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत पाऊस पडत नाही मला नाचलंच पाहिजे.
यशाचं एवढंच सूत्र आहे, या दोन गोष्टी फक्त लक्षात ठेवा. मी अभ्यास करतोय ना, मग यश मिळालंच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत यश मिळत नाही मला कष्ट केलेच पाहिजेत. तुम्हाला या जगात मग दुसरं कुणीही अडवणार नाही. ही यशाची सगळ्यात मोठी सूत्र आहेत. समर्थ शैक्षणिक संकुल त्या सामर्थ्यानं तुम्हाला समर्थ बनवण्यासाठी झटतंय.